Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. सो ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे ना, खरं तर यामुळे आपला साडी आणि ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे, कारण बघ-, बऱ्याचदा साडीचं लुक हे आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं. सो अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, कारण मी नेहमीच सांगत असते एखादी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित बनवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. सो वेळोवेळी मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग करताना छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत असते, ज्यामुळे आपली ब्लाऊज डिझाईन असो कुठलाही किंवा ब्लाऊज असो छान असं प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी व्हावं यासाठी. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीस ॲक्च्युली खूप सुंदर असा ब्रॉकेट टाईपचा आहे आणि त्याचं आपण जे काही बॅक पार्ट आहे तर तो अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला आता ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मेजरमेंटनुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग करावी तर ते सहजच लक्षात येईल. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे ती आहे तेरा, एक इंच मार्जिन असं आपण टोटल चौदा इंचाला इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर पूर्ण शोल्डरचा निम्मा शोल्डर म्हणजेच इथं आपण साडेसहा हे शोल्डर घेतलेलं आहे, सहा सहा बारा आणि ते वरचं अर्धा अर्धा म्हणजे टोटल शोल्डर तेराचा आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढं शोल्डर हवं आहे तेवढं उरलेलं बाकीचं गळा रुंदी, तर इथे साडेतीन आपण गळा रुंदी घेणार आहोत. जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच मुंडा घ्यायचा असतो, तर इथे साडेसहा आपण मुंडा घेतलेला आहे. एकला मार्किंग करू बॅक साईडच्या मुंडाचा शेपसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग अधिक दीड किंवा दोन इंच मार्जिन तुम्ही इथे ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपण गळ्याची सगळ्यात आधी मार्किंग जी आहे तर ती इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेणार आहोत. तर बघा, इथून मी तीनला मार्किंग केली, त्यानंतर साडेतीन गळा रुंदी, पुन्हा त्याच्या खाली एकला मार्किंग करू शकतो आपण.
किंवा अर्ध्याला सुद्धा, तुम्हाला जेवढी मार्किंग हवी आहे त्यावर. ठीक आहे, मी अर्ध्याला केलेली आहे. त्यानंतर इथे दहाला पूर्ण गळा म्हणजे साडेनऊ होता तर अर्धा इंच मार्जिन असं टोटल वरून दहा घेतलं आणि पुन्हा साडेतीन गळा रुंदीची मार्किंग करून ह्या पद्धतीने हे दोन बॉक्स इथे ड्रॉ केले. आता वरती गोलाकार शेप द्यायचा आहे ह्या पद्धतीने आणि त्यानंतर मधला जो काही शेप आहे तिथे आपल्याला जो काही आकार ड्रॉ करायचा आहे तर तो करू शकतो. त्याचं निम्म घ्यायचं आहे बघा, मी मार्किंग केली, त्यानंतर इथे दोनला मार्किंग केलेली आहे आणि बघा ह्या पद्धतीने हा शेप आपण इथे ड्रॉ केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर अजून तुम्ही थोडासा डीप घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता आपण ही गळ्याची मार्किंग इथे केलेली आहे. आता ही जी काही मार्किंग आहे तर ही आपल्याला कॅनव्हास पेपरवर इथे करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला शेप एकदम प्रॉपर येईल. त्यामुळे मग काय करायचं, सगळ्यात आधी आपण म्हणजे शक्यतो जो काही आपला अस्तरचा बॅक पार्ट आहे त्यावर मार्किंग करून घ्यायची असते. आता ही जी काही मार्किंग आहे तर ही कॅनव्हास पेपरवर करण्यासाठी इथे आपण पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि तो ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला बरोबर सेंटरला इथे ठेवून घ्यायचा आहे. हे बघा अस्तरवर बरोबर ह्या पद्धतीने. आणि आता बघा फेंट फेंट आपल्याला मार्किंग दिसते तर ती आपण इथे डार्क करून घेऊयात ह्या पद्धतीने. तुम्हाला जरी व्हिडिओत कळत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर ठेवला तर तुम्हाला सुद्धा फेंट फेंट मार्किंग दिसेल, जेणेकरून ती तुम्ही डार्क करू शकतात. आता ही जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला इकडच्या साईडला सुद्धा फेंट दिसते तर ती डार्क करायची, म्हणजे सेंटरपासून दोन्ही साईडला आपला शेप प्रॉपर सेमच येत यावा यासाठी. ठीक आहे, आता ही मार्किंग करून झाल्यानंतर ह्या पद्धतीने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत मी हा कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित पुन्हा सरळ थोडा कट करून घेते आणि यासाठी आपल्याला अस्तर वगैरे सुद्धा लागणार आहे तर ते मी तुम्हाला नंतर सांगते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने खूप वेगळ्या प्र पद्धतीचा हा शेप आहे. ॲक्च्युली ब्लाऊज स्टिच झाल्यावर तर खरंच खूप सुंदरच दिसेल. आणि हा जो काही वरचा गळ्याचा आकार आहे तर तो इथे आपण कटिंग करून घेऊयात, कारण इथे काही आपण कॅनव्हास पेपर लावणार नाही आहे. तर बघा मग सगळ्यात आधी आपण मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट सरळ ठेवला आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवलेला आहे. इथे सेंटरला बघा पिन लावून घेतली मी, त्याचबरोबर दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा लावून घ्यायचं, म्हणजे स्टिचिंग करताना ते हलणार नाही आणि गळारुंदी आपली जास्त स्प्रेड होणार नाही. तर बघा मग सगळ्यात आधी आता जो काही वरचा शेप आहे गोल गळा तर तिथे आपल्याला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही आणि मार्जिन कमी जास्त होणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. आता इथे टीप मारून झाल्यानंतर लगेचच कंटिन्यू आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेणार आहोत. तर बघा मग ज्यावेळेस कमरेच्या साईडला आपण टीप मारतोय तर आपल्याला इथे साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर कमरेच्या साईडले जे काही मेन फॅब्रिक एक्स्ट्राचं आहे तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर इथे गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस त्याचा आकार एकदम प्रॉपर असा गोलाकार यावा यासाठी. हे बघा ह्या पद्धतीने तो सरळ करून घेतलेला आहे.
व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा आता इथे दापटीप त्यांनी काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको यासाठी. तर प्रॉपर फिनिशिंग साईड दापटीप देऊन घेतल्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपण सेम ह्याच पद्धतीने दापटीप देऊन घेणार आहोत. आता इथे तुमच्या लक्षात येईल की आधीच्या स्टेपमुळे काय झालेलं आहे की आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होत आहे आणि इथे आपल्याला कुठेही कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही आहे. त्याचबरोबर फिनिशिंग तर इतकी सुंदर येते ना की ब्लाऊज अजूनच सुंदर दिसतो. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ब्लाऊज एकदा ट्राय नक्कीच करून बघा, कमीत कमी टाईममध्ये सुद्धा रेडी होतं आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तर बघा फायनली मग गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला प्रॉपर छानशा फिनिशिंग सहित इथे आपण दापटीप देऊन घेतलेली आहे. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने मेन फॅब्रिक आणि अस्तर जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत टीप मारून आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, फुगा येणार नाही, याची थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकसारखं येईल याचीसुद्धा. तर बघा आता ह्या पद्धतीने हे जोडून घेतल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप आहे ती सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे जे काही मेन फॅब्रिक आहे एक्स्ट्राचं तर ते आपल्याला कटिंग करून इथे परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यामुळेच मग इथे ह्या पद्धतीने जोडून एक्स्ट्राचं कटिंग करून आपण इथे बॅक पार्ट रेडी करून घेतला. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून याचा जो काही मध्य आहे म्हणजे सेंटर, तर त्याची आपल्याला ह्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जो काही कटिंग केलेला कॅनव्हास पेपरचा आकार आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे अस्तर. तर ते अस्तर मी इथे घेते बघा. तर थोडंसं सगळ्या साईडनी मार्जिन ठेवायचं आहे आपल्याला, कारण फोल्डिंगसाठी लागणार आहे. आणि त्यानंतर आता बघा बरोबर मध्यभागी ठेवून घ्यायचं आणि सगळ्यात आधी एक आपल्याला सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून कॅनव्हास पेपर आणि अस्तर इथे एकमेकाला जोडलं जाईल. तर बघा मग इथून सुद्धा व्यवस्थित ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आणि आता बघा फक्त फोल्डिंग पुरता ठेवायचा आहे आणि बाकीचा एक्स्ट्राचा आपण इथे कटिंग करून घेऊयात. आता हे एक्स्ट्राचं कटिंग झाल्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला बघा जे काही अस्तर आहे तर ते फोल्ड करून टीप मारून घ्यायचे आहे. या स्टेपमुळे काय होतं की कॅनव्हास पेपर एकदम व्यवस्थित पद्धतीने आपला अस्तरमध्ये पॅक होतो आणि फिनिशिंग वगैरे प्रॉपर येते आणि ब्लाऊज धुतल्यानंतर डिझाईन खराब होत नाही, कॅनव्हास पेपरसुद्धा खराब होत नाही. यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही नक्कीच फॉलो करा. हे बघा इथून बरोबर ह्या पद्धतीने.
ठीक आहे, आता काय करायचं आहे बघा, आपल्याला हा जो काही आपला रेडी केलेला गळा आहे तर तो आपल्याला इथे बॅक पार्टला लावायचा आहे. तर बघा बरोबर आपण सेंटरची मार्किंग केलेली आहे, तर त्याचा सेंटर आणि ह्या गळ्याचा सेंटर ह्या पद्धतीने एक्झॅक्टली मॅच करायचा आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला एक मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे. ह्या स्टेपमुळे काय होतं की आपण ज्यावेळेस कडेकडेने टीप मारू, म्हणजे जी काही शेप आहे बघा, आता ही टीप मारून झाल्यानंतर जसं आपला एक्झॅक्टली आकार आहे ना आपल्याला बरोबर त्यावरच टीप मारून घ्यायची असते. मग ही टीप मारताना आपला कॅनव्हास पेपर हळ हलत नाही आणि बरोबर डिझाईन आपली सेंटरलाच तयार होते. नाही तर बऱ्याचदा काय होतं की आपण जर मध्यभागी टीप मारली नाही तर मग आपला कॅनव्हास पेपर हलण्याचे चान्सेस असतात आणि मग आपली डिझाईनसुद्धा तिरकी होते. त्यामुळे कॅनव्हास पेपर लावताना सगळ्यात आधी मध्यभागी एक शिलाई टाकून घ्यायची. ठीक आहे, आता त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून एक छोटासा कट मारला आणि आपल्याला हे मधलं सगळं कॅनव्हास पेपर अस्तर वगैरे कट करायचं आहे. फक्त थोडंसं किंचितसं पाव इंचाचं एवढं मार्जिन ठेवत आपण हे कटिंग केलं आणि त्यानंतर ह्या शेपला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड करू तर तो व्यवस्थित प्रॉपर असा फोल्ड व्हावा आणि आपला जसा शेप आपल्याला हवा आहे, आपण जसा ड्रॉ केलेला आहे तसा यावा, यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा ह्या पद्धतीने कट्स मारल्यानंतर हा कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. कानेकोपरे व्यवस्थित बाहेर काढायचे आहे आणि यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला बघा इथे कडेकडेने द्यायची आहे दाबटीप. तर बघा आता इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडणार नाही. त्यासाठी व्यवस्थित थोडं थोडं पकडत अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे, कारण हा जो काही आपला आकार आहे यावरच आपलं ब्लाऊजचं संपूर्ण लूक फिनिशिंग डिपेंड आहे. आणि बघा फायनली पूर्ण शेपला आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि हा आकारसुद्धा खूप सुंदर असा प्रॉपर फिनिशिंग सहित आलेला आहे. आणि याच्यातला वरचा गळा आणि खालचा शेपमधला डिस्टन्स कमी होता, त्यामुळे मग ते आपण फोल्ड करून इथे सिंपल अशी एक टीप टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, आता हा शेप एकदम प्रॉपर असा फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. आता यानंतर काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला इथे ब्लाऊज पीस कटिंग केल्यानंतर जो काही थोडाफार कपडा उरलेला आहे त्यापासून टू बाय टूचं किंवा अडीच बाय अडीच अशा पद्धतीने चौकोन इथे कटिंग करून घ्यायचे आहे. हे बघा, तर एकसारखेच प्रॉपर असे व्यवस्थित मी इथे कटिंग करून घेते. दोन बाय दोनचे किंवा अडीच बाय अडीचचे तुम्ही इथे करू शकता. हे बघा, ह्या पद्धतीने सिंपल त्रिकोण केलं की पुन्हा हे एकदा इकडनं फोल्ड आणि एकदा इकडनं फोल्ड, तर अशा पद्धतीचे आपल्याला त्रिकोण इथे डिझाईनसाठी रेडी करून घ्यायचे आहे. आणि बघा मग इथे टीप मारून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित असं.
डबल टिप देऊन लॉक केलं तरीसुद्धा चालेल आणि एक्स्ट्राचं इथे कटिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तो त्रिकोण आपला रेडी झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता उरलेले सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. तर बघा तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर आधी तुम्ही सिंपल त्रिकोण करू शकतात आणि त्यानंतर मग पुन्हा क्रॉसमध्ये फोल्ड करून त्रिकोण करू शकतात. पण बघा ह्या पद्धतीने सुद्धा पटपट रेडी होतात, टाईम वाचतो, त्यामुळे मग मी इथे डायरेक्टच करते. बघा अशा पद्धतीने फोल्ड केलं की एक फोल्ड इकडून आणि एक फोल्ड इकडून आणि खाली एक सिंपल अशी शिलाई टाकून घ्यायची असते. हे बघा पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा आपल्या लक्षातच येत नाही की हे आपल्याला कशा पद्धतीने बनवायचे असतात, त्यासाठी मग मी पुन्हा पुन्हा इथे तुम्हाला सांगत आहे. हे बघा सेम तसंच इथे पण इकडनं आणि इकडनं फोल्ड केलेलं आहे. हे बघा तर अशा पद्धतीने हे त्रिकोण आपले जवळजवळ रेडी झालेले आहेत. आता बघा काय करायचं, हे सेपरेट कट करून घ्यायचे आहेत आणि खाली मी म्हटलं ना की पहिल्या वेळेस कसं सांगितलं तसं एक्स्ट्राचं कट करायचं, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा त्रिकोण इथे रेडी होतो. डिझाईन म्हणजे अजूनच छान अशी येईल. हे बघा ते फायनली हे त्रिकोण आपले रेडी झालेले आहेत. जर आपल्याला कमी पडत असेल तर आपण अजून इथे बनवून घेऊयात. तर बघा मग फायनली आपले एवढे त्रिकोण इथे रेडी झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला अजून एक दोन गोष्टी बनवून घ्यायच्या आहे डिझाईनसाठी. तर बघा मग मी इकडचा हा कपडा घेते ब्लाऊजचा, तुम्हाला जेवढा हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकतात. तर बघा मी साधारण तेवढा इथे कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, आता हा जो काही ब्लाऊजचा कपडा आहे ना तर तो आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा आणि उलटा मी फोल्ड केलेला आहे. आणि इथून आता पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपण टीप मारून घेऊया. ते बघा इथून टीप मारली की पुन्हा इथे इस अशा पद्धतीने सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. आणि थोडंसं बघा मी दोन बोटं एवढी जागा सोडून पुन्हा टीप मारून घेतलेली आहे. व्यवस्थित थोडंसं लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. आणि जिथे बघा थोडीशी जागा सोडली तिथून आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मग मी व्यवस्थित बाहेर काढून इथे सरळ करते. याचे कानेकोपरे तुम्ही स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने किंवा कुठलीही तुमच्याकडे शार्प गोष्ट असेल तर ती यूज करून तुम्ही हे व्यवस्थित प्रॉपर असं सरळ करू शकतात. आणि त्यानंतर बघा मी इथे जिथे ओपन होता ना तर ते आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला आता इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही फक्त तेवढ्याच जागेत दाबटीप दिली तरी चालेल, पण कसं ना फिनिशिंग वेगवेगळी दिसते, त्यामुळे मग मी इथे पूर्णच हा जो काही आयताकृती आहे आपला, ते म्हणजे हा जो काही शेप आपण रेडी करतोय तर ह्या पूर्ण शेपला मी इथे दाबटीप देऊन घेते. हे बघा इथे दिली बरोबर, इथे पण देते, म्हणजे कसं ना ते चारही साईडनी सेमच दिसेल आणि मग फिनिशिंगला प्रॉब्लेमसुद्धा यायला नको यासाठी. हे बघा ठीक आहे, तर अशा पद्धतीने मग आपण इथे दाबटीपसुद्धा देऊन घेतलेली आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे सगळं कटिंग करून घेऊयात.
आणि आता यानंतर काय करायचं आहे बघा, बरोबर इथे या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला छानसा बो रेडी करून घ्यायचा आहे. तुम्ही हे सुई धाग्याने डायरेक्ट पॅक करू शकतात किंवा वाटत असेल तर मशीनवर सुद्धा करू शकतात. तर काय करायचं, शक्यतो सेंटरला मार्किंग करूनच मग ते प्लेट्स टाकून घ्यायचे, म्हणजे बरोबर मध्यभागी आपला त्या तुम्ही कसं हाताने करणार आहात की कसं करणार आहेत त्यावर ते डिपेंड आहे, पण बरोबर सेंटरला असं ते रेडी होतं. त्यानंतर हा कपडा घेतलेला आहे बघा मी, आणि आता इथे आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा इथून ह्या पद्धतीने फोल्ड केला आणि आपल्याला इकडनं आता अशी लाईन देऊन इकडे असा गोलाकार द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ॲक्च्युली not बनवून घ्यायची आहे बोसाठी. हे बघा, तर तेच मी फोल्ड केलं आणि इकडे फेंट मार्किंग झाली तर ती मग मी कंटिन्यू डार्क करून घेतलेली आहे. आता जी मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, हा कपडा आपण उलटा केलेला आहे कारण की आपल्याला हे सरळ करायचं आहे नंतर. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित टीप मारून मी लॉकसुद्धा केलेला आहे. आणि आता हे थोडंसंच फक्त मार्जिन ठेवते, बाकीचं एक्स्ट्राचं सगळं इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे बरोबर सेंटरला कट करायचं आहे. आणि आता आपण इथे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने हे सरळ करून घेऊयात. जाड नॉट आहे, इझिली लगेच ती सरळ होते. आणि हे कोने कोपरेसुद्धा प्रॉपर असे बाहेर काढायचे, कारण की तो जो काही शेप आहे तर तो बोसाठीच्या नॉटला छान दिसतो आणि बो अजूनच उठून दिसतो आणि डिझाईनसुद्धा छान दिसते. तर तुम्हीसुद्धा शक्यतो ह्याच पद्धतीने हे दोन पद्धतीचे नॉट बनवून घ्यायचे आहे. आणि मग वरती एक टीप मारायची जेणेकरून ते पॅक होईल आणि तिथून धागे निघण्याचे चान्सेस राहणार नाही. आता टीप मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं ह्या पद्धतीने कट करून घेतलं बघा. तर प्रॉपर फिनिशिंगसहित आपले हे दोन्ही पण नॉट छान असे रेडी झालेले आहेत. आता आपला जो काही बो आहे ना तर त्याला काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगते बघा. ॲक्च्युली काय आहे ना, सगळ्यात आधी हे ह्या पद्धतीने प्लेट्स टाकायच्या आणि मध्यभागी मी म्हटलं की तुम्ही सुई धाग्याने सुद्धा करू शकतात किंवा मशीनने सुद्धा लॉक करू शकतात. तर मी इथे मशीननेच लॉक करून घेतलेला आहे बघा. ठीक आहे, आणि असा छानसा बो इथे रेडीसुद्धा झालेला आहे बघा. ह्या पद्धतीने आपल्याला तो लावायचा आहे. ॲक्च्युली आता तो ब्लाऊजला कसा लावायचा तर ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण एवढं कसं बनवायचं तर हे नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता चला मग मध्यभागी बोच्या अजून आपल्याला एक ना छोटीशी नॉटसुद्धा लावून घ्यायची आहे, म्हणजे तो बो छान होईल. तुम्ही तिथे बटन वगैरे सुद्धा लावू शकता, तुमच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. ॲक्च्युली सगळ्यात आधी आपण हे जे काही त्रिकोण रेडी केलेले आहेत ना तर ते लावून घेऊयात. तर ते बघा आपल्याला हा जो काही वरचा गोलाकार शेप आहे ना तिथे लावून घ्यायचे आहे, म्हणजे मग आपलं ब्लाऊज अजूनच सुंदर असं दिसेल. तर बघा मग व्यवस्थित एकसारखं डिस्टन्स ठेवत ठेवत आपण ते टीप मारत मारत लावून घेणार आहोत. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगितलं की दोन बाय दोन म्हणजे रुंदी आणि आडवं आडवं आणि उभं दोन्ही पण दोन बाय दोन इंचाचं कट करायचं. किंवा तुम्हाला थोडं मोठे हवे असेल तर तुम्ही इथे अडीच बाय अडीचचं घेऊ शकतात किंवा यापेक्षा छोटंही हवं असेल तर तुम्ही दीड बाय दीडचं सुद्धा घेऊ शकता. जर का तुमचा प्लेन एकदम मऊ कपडा असेल तर दीड बाय दीडचं सुद्धा छान होईल. ॲक्च्युली हा ब्रॉकेट टाईप कपडा आहे, त्यामुळे इथे टू बाय टूचं ओके आहे की म्हणजे बनवायला पण सोपं जातं आणि शेपसुद्धा व्यवस्थित दिसतो. तर बघा मग फायनली आपण गळ्याला ह्या पद्धतीने हे छानसे त्रिकोण लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हा जो काही मधला शेप आहे ना तर इथे खाली आणि वरती तुम्ही एक लावू शकतात. मी फक्त वरतीच लावते कारण की आपण तिथे छान असा कोना काढलेला आहे, तर त्यामध्ये हा त्रिकोण लावला की अजून छान असं डिझाईनला लुक येईल. मी पुन्हा सांगते, खालीसुद्धा तुम्ही लावू शकतात किंवा तुम्हाला जर वरती आणि खाली कुठेही लावायचं नसेल तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण मग मी इथे वरच्या साईडला सेंटरला एक लावून घेते, डबल टिप देऊन व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे ना एक लेस लावून घ्यायची आहे. ॲक्च्युली तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात किंवा कस्टमरला कशी हवी आहे किंवा साडीला मॅचिंग होणारी कॉन्ट्रास्ट किंवा सेम ब्लाऊजसारखी कशीही तुमच्या चॉईसनुसार लावू शकतात. तर बघा मी इथे ही गोल्डन छान अशी न्यू स्टाईलची डिझायनर लेस घेतलेली आहे. ही लेस मी इथे यूज करणार आहे जेणेकरून ब्लाऊज अजून छान असा ट्रेंडी लुकमध्ये रेडी व्हावा म्हणून. तर बघा मी बऱ्याचदा सांगत असते की शक्यतो मॅचिंग दोरा यूज करायचा. तर बघा मी ते गोल्डन टाईप थोडासा दोरा इथे ओवून घेतलेला आहे मशीनला आणि ह्या पद्धतीने आता ही लेस इथे लावायला सुरुवात करते. तर बघा मग लेस लावताना सुद्धा एकदम गोष्टीची काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा काय होतं की आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येतो, पण जर का आपण लेस प्रॉपर पद्धतीने लावली नाही तर आपला गळा पूर्ण चेंज होण्याचे चान्सेस असतात. जसं हवं तसं छानसं लूक येत नाही. सो त्यामुळे व्यवस्थित जिथे कानाकोपरे आहेत तिथे शक्यतो आपल्याला लेस फोल्ड करायची. तर बघा मी वरचा शेप आणि खालच्या शेपच्या सेंटरला बरोबर तिथे फोल्ड केलेला आहे. सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा बघा व्यवस्थित फोल्ड करायचं आहे, म्हणजे जिथे कानाकोपरा आहे म्हणजे जसं आपला शेप आहे ना तसाच बरोबर त्या शेपमध्ये आपली लेस लागली गेली पाहिजे, जेणेकरून ब्लाऊजला अजूनच सुंदर असं लूक येईल आणि आपला गळ्याचा आकारसुद्धा इथे चेंज होणार नाही. त्यानंतर बघा पुन्हा बरोबर इथपर्यंत आल्यानंतर इथे सेंटरला सुद्धा आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित काळजीपूर्वक गळ्याच्या कडेकडेने मी इथे ही लेस लावून घेतली. आता ही लेस लावताना तुम्हाला जर थोडंफार मार्जिन सोडायचं असेल तर तुम्ही इथे सोडू शकतात. ठीक आहे, एक्स्ट्राची लेस मी इथे कटिंग करून घेतली आणि आता ह्या लेसला आपण इथे डबल टिप देऊन घेऊयात. तर मी बऱ्याचदा सांगते की लेस जाड किंवा बारीकच पाहिजे असं काही नाही आहे, शक्यतो डबल टिप देत चालायची. त्यामुळे एक दोन तीन फायदे आहे. ते म्हणजे काय तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेसवरती तरंगत नाही, फिनिशिंग खूप सुंदर येते, लवकर लेस खराबसुद्धा होत नाही आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. सो त्यामुळे तुम्हीसुद्धा आठवणीने लेसला नेहमी डबल टिप देऊन घ्यायची. तर बघा मी सुद्धा इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे.
त्यानंतर थोडंसं एक्स्ट्राचं कटिंग करून ते व्यवस्थित सेटसुद्धा करून घेतलं. आता लेस लावून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की आपण इथे हा जो काही बॅक पार्ट आहे तर इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर बघा आता हे जे काही टक्स आहेत ना हे बऱ्याचदा डिझाईनवर डिपेंड असतात की की ते किती डिस्टन्सवर किंवा किती त्याची उंची घेतली पाहिजे. तर बघा आता मी ते सेंटरपासून साडेचारला मार्किंग केली आणि उभा टक्सची चार इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि आता हे असं फोल्ड करून आपल्याला इथे तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे बघा इथून इथपर्यंत. आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, एवढंच नाही तर स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित शक्यतो लॉकसुद्धा करायचं जेणेकरून फिनिशिंग प्रॉपर यावी यासाठी. तर बघा एक साईडनं टक्स टाकून झालेला आहे. सेम ह्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा इथे टाकून घेऊयात. मी पुन्हा सांगते, टक्सला स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचा आहे आणि अर्धा अर्धा इंचाच आपण जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच तो टक्स टाकायचा आहे. तर बघा मग फायनली दोन्ही साईडला आपले परफेक्ट फिनिशिंग सहित इथे टक्स टाकून झालेले आहे. तिथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं लुक आलं. त्यानंतर आपल्याला ही जी काही आपण नॉट तयार केलेला आहे तर ते बरोबर सेंटरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मध्यभागी या पद्धतीने. आणि इथे शक्यतो डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची. आता हे लावून झाल्यानंतर आपल्याला जो काही बो आपण रेडी केलेला आहे तर तो इथे लावायचा आहे. तर तो आपण इथे सुई धाग्यानेच लावून घेऊयात, म्हणजे प्रॉपर अशी छानशी फिनिशिंग यावी यासाठी. त्याचबरोबर बघा इथे एक छोटीशी मी पट्टी तयार करून घेते, म्हणजे बो अजूनच छान अट्रॅक्टिव्ह दिसावा. हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून एकदम छोटीशी आपल्याला चपटी पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे. हे बघा बारीकच केलेली आहे, खूप काही जाड केलेली नाहीये. आणि ती काय करायची बघा इथून ह्या पद्धतीने लावून मी इथे टीप मारून घेते. आता इथे सुद्धा एक दोन जास्तीचा टिपा टाकून लॉक करायचा आहे, म्हणजे तिथून ते निघण्याचे चान्सेस राहणार नाही. आता तुम्हाला जर हे लावायचं नसेल तर तुम्ही इथे सिंपल असं एखादं बटन लावू शकतात, पण ही छानशी छोटीशी नॉट लावली ना चपटी की अजूनच बो छान असा अट्रॅक्टिव्ह दिसतो. हे बघा तर मग मी इथे ते लावून घेतलेलं आहे. आता हो हा जो काही बो आहे ना हा आपण डायरेक्ट सुई धाग्याने पॅक करूयात, कारण तो खूप जाड आहे आणि तो आता आपल्याला मशीनने लावता येणं शक्य नाही आहे यासाठी. तर बघा मग मी इथे सुई धागा घेतलेला आहे. शक्यतो चार पदरी धागा वळून घ्यायचा, म्हणजे काय होतं की एक दोन तीन टाके टाकले तरीसुद्धा छान असा बो पॅक होईल, आपल्याला जास्त टाईमसुद्धा लागणार नाही. फक्त व्यवस्थित तो सेंटरला लागला जाईल याची थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा मग इथे गाठ टाकून आता मी हा सुई धागा इथून काढून घेते आणि फायनली परफेक्ट छानसं फिनिशिंग सहित आपण इथे बो लावून घेतलेला आहे. हे बघा तर खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग अशी आपली डिझाईन इथे रेडी झालेली आहे. हे बघा बो सुद्धा छान असा परफेक्ट लावलेला आहे. मध्ये ती मी म्हटलं ना चपटी पट्टी लावल्यामुळे बो अजून छान अट्रॅक्टिव्ह दिसतो.
डिझायनर अशी लेस यूज केलेली आहे, त्यामुळे सुद्धा ही डिझाईन अजूनच छान दिसते. हे त्रिकोणसुद्धा खूप छान असे रेडी केलेले आहेत बघा. आणि फायनली खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग बोटनेकमध्ये आपली ही डिझाईन इथे रेडी झालेली आहे. तर ही डिझाईन शक्यतो ब्रॉकेट टाईपवर छान दिसते. तुम्ही प्लेन ब्लाऊजवर सुद्धा इथे करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, छानच असं लुक येईल. एवढंच नाही तर हे जे काही त्रिकोण आहे तर हे तुम्ही कॉन्ट्रास्ट कपड्याचे म्हणजे साडीच्या कपड्याचे सुद्धा करू शकतात, जेणेकरून आपला ब्लाऊज अजूनच असा छानसा सुंदर दिसेल. पण हा ब्रॉकेट टाईप होता त्यामुळे मग मी डायरेक्टच सेमच कपडा इथे यूज केलेला आहे. तर फायनली खूप छान अशी डिझाईन रेडी झालेली आहे आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असा लुक येईल. याचा जो काही मधला शेप आहे तर तो सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे, न्यू लुकमधला आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊजची डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन तुम्हाला सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, चला मग आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.